शिक्षक भरती दोन हजार चोवीस मध्ये अकरा फेब्रुवारीचं एक नोटीस आलेलं आहे. या नोटीसमध्ये काय सांगितले बघा, आज प्राधान्यक्रम लॉक करायचा शेवटचा दिवस आहे. आज लॉक करायचे, पण अजूनही काही मुलांचे लॉक करायचे बाकी असेल किंवा लॉक केले असेल तर अशा विद्यार्थ्यांना एक थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. लॉक केलेले प्रेफरन्स तुम्ही तीनदा अनलॉक करून जनरेट करू शकता, म्हणजे तीन संधी तुमच्याकडे असणारच आहे. जर तुम्हाला वाटलं की तुम्ही लॉक केलेले प्राधान्यक्रममध्ये अजूनही काही तुम्हाला अपडेट करायचं बाकी आहे किंवा रिजनरेट करायचं तर तुम्ही करू शकता. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार गटनिहाय पात्रतेसाठी शैक्षणिक पात्रता आणि त्या पात्रतेनुसार किती मार्क्स असणं अपेक्षित आहे ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी. दुसरा प्रश्न आहे, मार्क्स हे कोणत्या इयरचे पकडतात? काही विद्यार्थी ग्रॅज्युएशनच्या लास्ट तिन्ही सगळ्या सेमिस्टरचे पकडतात, पण तसं नाहीये. फक्त शेवटच्या वर्षाला जे मार्क्स आहे पदवीच्या शेवटच्या वर्षाला ते मार्क्स ते पकडले जातात. आणि तिसरं, ग्रेस मार्क काही विद्यार्थ्यांना मिळाले आणि ते मिळून त्यांना पन्नास टक्के किंवा पन्नास टक्क्याच्या वर आहे तर ते सुद्धा चालणार आहे, don't worry. Y C M U मधनं तुम्ही जर ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तरी पण ते चालणार आहे, मात्र अट आहे पर्सेंटेजची, किती मार्क्स हवे. थोडक्यात त्यांनी एक नोटिफिकेशन जे त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे बघा, हे नोटिफिकेशन तुम्हाला सांगताय एक ते पाचवीच्या गटामध्ये, एक ते पाचवीच्या गटात जे विद्यार्थी बसतात अशा विद्यार्थ्यांना जर बारावीमध्ये खुला प्रवर्ग किमान म्हणजे ओपनसाठी पंचेचाळीस टक्के कमीत कमी मार्क असावा लागेल आणि कॅटेगरीसाठी तुम्हाला चाळीस टक्के मार्क असावा लागेल बारावीला. जे विद्यार्थी बघा डीएड प्लस बारावी plus D Ed plus C T T T टीचा पेपर वन जे असतात त्यांच्यासाठी बारावीला बारावीला पंचेचाळीस टक्के ओपनला कॅटेगरीला चाळीस लागतात. सहावी ते आठवीचे जे विद्यार्थी, सहावी ते आठवी या वर्गाला जे शिक्षक म्हणून रुजू होऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी पदवीमध्ये, कुठे पदवीमध्ये खुल्या प्रवर्गाला किमान पंचेचाळीस आणि आरक्षितला चाळीस टक्के लागणार आहे. आता पदवीमध्ये तुमचा शेवटच्या वर्षाला, पदवीमध्ये म्हटलं तर शेवटच्या वर्षाला तुम्हाला तो विषय, जो विषय असतो तुमचा तो विषय घेऊन शेवटच्या वर्षाला पंचेचाळीस चाळीस टक्के मार्क पाहिजे. नववी दहावीला तुम्ही जर प्राधान्यक्रम देणार असाल तर पदवीमध्ये पदवीमध्ये खुला आणि आरक्षित दोघांना किमान पन्नास टक्के मार्क अपेक्षित आहे कमीत कमी, म्हणजे दोघांना, इथे ओपन आणि कॅटेगरी वेगळी केली नाही, दोघांनाही कमीत कमी पन्नास टक्के लागतंय. आणि अकरावी बारावीचे जर तुम्ही पदवी असाल, अकरावी बारावीला प्राधान्यक्रम देणार असाल तर पदव्युत्तर पदवी पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला टोटल ओपन आणि कॅटेगरीला पन्नास टक्के मार्क कमीत कमी असणं गरजेचं आहे. सो अशी टक्केवारी असेल तर आणि तरच तुमच्या प्राधान्यक्रमाला व्हॅल्यू आहे, तरच तुमचा विचार ते शेवटी शिक्षक म्हणून करतील किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला विचार केला जाईल, अन्यथा तुम्ही अपात्र होऊ शकतात. सो तुम्ही आता जे प्रेफरन्सेस दिले असतील ते व्यवस्थित बघून घ्या, कारण एवढे पर्सेंटेज तुम्हाला असेल तरच तुम्ही ते देऊ शकाल. याच्यापेक्षा कमी मार्क असेल तर मात्र यांच्या नोटिफिकेशननुसार तुम्ही तिथे अपात्र होऊ शकतात. सो हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या आणि तुम्ही दिलेले प्रेफरन्स व्यवस्थित विचारात घ्या. तुर्तास मी थांबतो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.